मी सुरुवातीलाच म्हणेल की अहिंसा परमो धर्म या तत्वानुसार जैन समाज व्यवसाय असो, सामाजिक कार्य असो, त्यामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेला आहे.
हे निर्णय काय येईल आजच्या याची?
आणि आज नाही त्याच्यात दोन गोष्टी सांगणं मला गरजेचं आहे इथं की 2 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला बोलून घेतलं. बोलून घेऊन आमच्या ज्या काही HND hostel आणि त्या मंदिराबद्दलच्या भावना होता त्या सगळ्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि आम्हाला आश्वासित केलं होतं की जैन समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय मुख्यमंत्री म्हणून मी होऊ देणार नाही आणि त्याची प्रतीची आज इथं आलेली आहे. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांचे निकटवर्ती जे आहेत कुलकर्णी, त्यांनी ह्यामध्ये मोठी मदत केलेली आहे आणि आदरणीय कलोटी साहेबांनी आज जो निर्णय दिला त्याच्याबद्दल योगेश पांडेजी सविस्तर बोलतील, पण कलोटी साहेबांसंदर्भात सुद्धा आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की नजर चुकीने त्यांचं नावही कोणी घेतलं असेल ह्या सगळ्या प्रकारामध्ये तर त्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. पण पुन्हा एकदा जैन समाजाच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी सर्व ताकदीनं या निर्णयासमवेत त्या जैन समाजाबरोबर राहिले.
काही राजकीय नेत्यांची नावं या संपूर्ण प्रकरणात समोर आली होती. काय नेमकी वस्तुस्थिती आहे तुम्हाला वाटतं?
नाही, जैन समाजाने आणि आम्ही जेवढे या सगळ्या लढ्यामध्ये सहभागी होतो, आमचा कुठल्याही राजकीय पक्षाचा नेत्याचा ह्याच्यामध्ये नाव घ्यायचा प्रश्नच येत नाही, त्या कोणाच्याही विरोधात आम्ही नाही. मध्यंतरी RSSच्या संदर्भात सुद्धा कुठं बातमी चालली, आम्ही कोणाच्याही विरोधात नाही, कारण की जैन समाज हा नेहमी अहिंसेच्या मार्गाने चालतो. मग पुण्यातले राजकीय नेते असू द्यात, मोहोळ साहेब असू द्या किंवा अजून कोणी असू द्या, आम्ही कोणाच्याही विरोधात नाही. आमचं उद्देश एकच आहे की बोर्डिंग वाचली पाहिजे, हे मंदिर वाचलं पाहिजे आणि ती जागा जैन समाजाची आहे, ती जैन समाजाला राहिली पाहिजे.
काय धर्मादाय आयुक्तांनी निर्णय दिला, तांत्रिक बाजू काय सांगितल्या आहेत, ऑर्डरमध्ये काय म्हटलं?
नाही, सर्वप्रथम उद्या दीपावली आहे, भगवान श्री महावीर निर्वाण दिवस आणि HND Jain बोर्डिंगमध्ये जे 65 वर्ष जुनं श्री भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर आहे त्या मंदिरावरती फार मोठं संकट आलेलं आहे. ते मंदिर गहाण टाकण्यात आलं. त्या मंदिराची विक्री व्यवहारामध्ये त्या मंदिराचा उल्लेख नाही नसता पण ते पूर्णपणे स्थान हे विक्री झालं त्या शेल्टरमध्ये ते जागा वगैरे सगळं. तर आम्ही तातडीने धर्मादाय आयुक्तांकडे अर्ज केला की आम्हाला ताबडतोब सुनावणी मिळावी. पुण्यामध्ये फार मोठा मोर्चा निघाला, आक्रोश मोर्चा निघाला आणि आज तातडीने धर्मादाय आयुक्त महोदयांनी आज सुनावणी घेतली. त्या सुनावणीच्या दरम्यान आम्ही त्यांना मंदिर असल्याचं तिथं चित्र, फोटो दाखवले, त्याचे पुरावे दाखवले आणि कसं दिशाभूल करून धर्मादाय आयुक्तांकडनं जे आदेश मिळवले ते त्यांना सांगितलं. तर त्यांनी आता तात्काळ संपूर्ण त्यांच्या स्वतःच्या आदेशाला त्यांनी स्थगिती हुकूम दिला आहे आणि पुढील सुनावणी ताबडतोब 28 तारखेला ठेवले, म्हणजे येत्या 28 ऑक्टोबरला. तत्पूर्वी त्यांनी जे पुण्याचे जे जॉईंट कमिशनर, चॅरिटी कमिशनर आहेत त्यांना आदेश केला आहे की त्या HND Jain बोर्डिंगच्या परिसरामध्ये जाऊन पाहणी करा, तिथे मंदिर आहे की नाही आहे याची तुम्ही शाश्वती करून त्याचा अहवाल शासनाला पाठवा. त्यानंतर या आजच्या आदेशामध्ये धर्मदाय आयुक्तांनी जे काही मुख्य मुद्दे नमूद केले, जे आम्ही जे युक्तिवाद मांडला की धर्मदाय आयुक्तांची पूर्णपणे दिशाभूल केली, पूर्णपणे खोटे माहिती दिली की ट्रस्टकडे पैसे नाही, ट्रस्टकडं हे बिल्डिंग पूर्ण मोडकळीस आली आहे वगैरे, ज्या ज्या सर्व तिथल्या ज्या सत्य परिस्थिती आहेत त्या खोटी ठरवून या ट्रस्टीजनी हा जो आदेश पारित केला त्याबद्दल आम्ही पूर्णपणे युक्तिवाद मांडला, त्याचं सगळं याच्यात नमूद केलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या व्यवहारामध्ये मंदिरांचं जे म्हणजे सरकारी जे व्हॅल्यूवर आहेत, सर्च रिपोर्ट आहे, कुठल्याही दस्तावेजमध्ये मंदिराचा उल्लेखच नाही आणि याची अत्यंत गंभीर दखल माननीय धर्मादाय आयुक्तांनी घेतली. त्यामुळं जो समाजामध्ये जो आक्रोश होता, मी आता वकील म्हणून पण ती भूमिका मांडतो आणि समाजाचा एक घटक म्हणून पण मांडतोय की जो आक्रोश होता पुण्यामध्ये किंवा पूर्ण देशभरामध्ये की तुम्ही मंदिरावरती अशा प्रकार जर करताय आणि कुठल्याही रेकॉर्डमध्ये नाही, म्हणजे पुणे महानगरपालिका सारख्या संस्थेच्या अहवाल जे त्यांनी तयार केले, जे प्लॅन सँक्शन केले, कुठेही मंदिर नाही आणि त्यामुळं या मंदिराचं आहे की नाही याची पाहणी करण्यासाठी जे धर्मादाय आयुक्तांचे जे प्रतिनिधी आहे जॉईंट चॅरिटी कमिशनर पुणे, त्यांना ताबडतोब त्यांनी निर्देश दिला आहे. आम्ही
साहेब, एवढे मोठे गैरव्यवहार करताना कुणाचं तरी पाठबळ असणं गरजेचं असतं किंवा कुणाचा तरी पाठिंबा यामागे असणार, कारण एवढे डॉक्युमेंट्स खोटे बनवणं यामागे नेमका कुणाचा हात असू शकतो किंवा आहे असा आपल्याला संशय आहे?
हां नाही, आता बघा हे सगळं आम्हाला त्यात आता कुणाचा हात आहे काय आहे हे माध्यमं, न्यायव्यवस्था हे सगळं शोधतील. मात्र सगळ्यात मुख्य मुद्दा आहे की एक पूर्ण मोठं प्रतिष्ठित मंदिरच गायब करण्यात आलं होतं आणि आज जसं 2-3 दिवसापूर्वी आम्ही हा माननीय जे मुख्यमंत्री महोदय त्यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला जे आश्वासन दिलं होतं की तुम्हाला न्याय मिळेल, सरकारकडनं पण मिळेल आणि धर्मदाय आयुक्तांकडे आम्ही जी मांडणी केली ताबडतोब ज्याचं जे ग्रॅव्हिटी होती, कारण हे इतकं गंभीर आहे, कारण आज या घडीला आम्ही जे सांगितलं की आम्ही जे मुद्दा मांडला की मंदिर बेवारस झालं आहे, त्या मंदिराचं मालक कोण आहे, कारण ते मंदिर कोण, त्याची मालकी हक्क कोण आहे, कारण जागा तर विकली, सेलडीड झालं, त्याच्यात गहाणखत झालं. सर्वात गंभीर म्हणजे बुलढाणा अर्बन आणि ती जी बिरेश्वर पतपेढी आहे त्यांनी त्याच्यावरती गहाणखत पण केलं त्या सगळ्या जमिनीवरती, त्याच्यातही कुठं मंदिराचा उल्लेख नाही, पण जागा क्षेत्र त्या भूमीवरतील प्रत्येक वस्तूवरती त्यांनी चार्ज चढवला.
याच्यावरून मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्या जुंपले एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करतायत. टेक्निकल दृष्ट्या मुरलीधर मोहोळ याच्यामध्ये होते का, त्यांची पार्टनरशिप होती का, LLP होती का?
बघा या सगळ्या जर गोष्टी बघितल्या, मंदिरात त्यांच्या व्हिजिटचे फोटो आहेत पब्लिक डोमेनमध्ये, ते येऊन गेलेले आहेत. आणि बघा आता हा जो विषय ना आहे की नाही आहे, मुरलीधर मोहोळ आले होते तिथं, तो आहे पब्लिक डोमेन फोटो, त्या सगळ्या गोष्टी झाल्या.
कोणाचे कोण येऊन गेलो सविस्तर.
काल दिवसभर त्याचे वाद परिवाद झाले, चर्चा झाल्या, आरोप प्रत्यारोप झाले. या सगळ्याकडं न जाता आमचा स्वतःच एक मुख्य मागणी आहे आणि आमची ताबडतोब की ते बोर्डिंग जे विद्यार्थ्यांसाठी आहे ते सुरू झालं पाहिजे. आणि या ट्रस्टींनी जो बोगस कारभार केला आहे त्याबद्दल यांच्याविरुद्ध कारवाई होणं खूप जरुरी आहे आणि आम्ही 28 तारखेच्या सुनावणीला पूर्ण ताकदीने पुन्हा तो मुद्दा देखील मांडणार आहे. कारण आज जी सुनावणी झाली, जे आमचा जो अर्ज होता हा विक्री व्यवहार होण्याच्या पूर्वीचा अर्ज होता आमचा आणि ह्या अर्जानुसार आज सुनावणी झाली. यामध्ये आता आम्हाला थोडी बदल करून जे नवीन जे घटनाक्रम घडले आहेत ते सुद्धा आम्ही आणणार आहोत. मात्र आज फार मोठा निर्णय जो धर्मदाय आयुक्तांनी घेतला की त्या जागेवर मंदिर आहे की नाही आहे. आता जर सामान्य माणसाने जर बघितलं तर डोळ्यासमोर तुम्हाला मोठं मंदिर दिसतं आणि अशा स्थितीमध्ये जे जे अधिकारी ज्या ज्या म्हणजे जे व्हॅल्यूवर सरकारी मूल्यांकनवाले, सर्च रिपोर्टवाले सगळ्यांनी मंदिर गायब केलं आहे, हे फार गंभीर आहे. आणि मी राज्य सरकारचं अभिनंदन करतो की त्यांनी याची ताबडतोब गंभीर दखल घेतली आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की निश्चित सर्वांना न्याय मिळेल. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.